नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी Snehlata Dhandore. ही बघा आदिती काय करते, आता आपण बघूया. आदिती काय करते तू? काय अभ्यास करते? हे बघा अभ्यास करते. काय लिहिते तो अभ्यास?
माझ्या ट्युशनचा.
ते काय आहे, कुठलं लिहिते?
इंग्लिशचं कॉम्पोजिशनचं टेस्ट द्यायचं ना, त्याचं लिहिते.
काय बरं वाच.
The ill effect of pollution.
हा वाच.
मी लिहिते.
वाच जरा वाच.
मी लिहत लिहत असते.
हां बघा ती लिहायला लागले.
Environment pollution. Environment pollution is a serious problem faced by us today. The ill effect of all types of pollution, namely air, water, soil, and sound, are extremely harmful. It not only destroys the plant and animal, but they have a destroys effect one man to cancer, respiratory illness, heart trouble are just a few.
हे बघा कशी वाचते. तिची कर्सर रायटिंग आहे आणि कर्सर रायटिंगमध्ये लिहायला लागले इंग्लिशमध्ये. आता ट्युशनला जायचं आहे तिला 7 वाजता. सार्थक गेला ट्युशनला. हे बघा आधी तिचा अभ्यास करायला लागले. इंग्लिश आहे ना?
इंग्लिशचं कॉम्पोजिशन.
इंग्लिशचं कॉम्पोजिशन आहे. झालं का? हां, किती बाकी आहे?
अजून एक पॅराग्राफ.
पॅराग्राफ बाकी आहे. बोल बरं, वाचून दाखव. दाखव वाचून.
गाईज, एक पॅराग्राफ झालेला आहे. मी वाचते आता.
हे बघा कसे वाचायला लागले आदिती.
पहिल्यापासून वाचू का?
हां, पहिल्यापासून वाच. वाच पहिल्यापासून.
Environmental pollution is a serious problem faced by us today. The ill effect of all types of pollution, namely air, water, soil, and sound, are extremely harmful. It not only destroys the plant and animals, but they have a destroys effect one man to cancer, respiratory illness, heart trouble are just a few of the many illness which are caused due to Pollution. Thus can say that pollution spoil the environment, affect human life and it is the soil unfit for cultivation of crops. So it is very important to control pollution, which is one of the cause of the depletion of the oxygen level. So let us control pollution and thereby reduce its impact.
झालं वाचून? हे बघा, तिचं झालंय वाचून आदितीचं. आता जाणार आहे ते ट्युशनमध्ये. आज मार्गशीर्षचा उपास आहे, गुरुवार. तुमचा आहे का नाही उपास मार्गशीर्षमधला, ताईंचा, महिलांचा? मला कमेंट करून सांगा. आता मला स्वयंपाक करायचा आहे, जेवण. तर ते देवाचं ते पुस्तक वाचायचं आहे. आज गुरुवारचा पहिला गुरुवार आहे मार्गशीर्षमधला. महालक्ष्मीचा उपास असतो आहे गुरुवारचा. म्हणजे मला आता ते पुस्तक वाचून 7 वाजले. देवाबत्ती करून पुस्तक वाचायचं आहे. 7 वाजले. तर एवढंच गायस. हे बघा, आदितीचं म्हणतात. आदिती अभ्यास करते. अभ्यास बघा कशी करते. सार्थ गेला ट्युशनला. तो माझा मोठा मुलगा आणि मुलगी, दोन मुलं आहेत मला. मग एवढंच गायस तुम्हाला बोलून माझं. तर घरात बसून बायकांनी हे चॅनल पण ओपन करू शकताय. घर बसल्या बायकांनी, महिलांनी, ताईंनी घरात बसून आपण काय पण लॉंग व्हिडिओ, ब्लॉग व्हिडिओ असं आपलं काय पण घरगुती आपण टाकू शकतो. किंवा जेवणाचं, कोणाला जेवणात एक्सपर्ट बायका आहेत, कोण कशात आहे, कोणाला कशाचा छंद आहे, हे आपण घरात बसून चॅनल खोलू शकता सर्व बायकांनी. आपले मिस्टर तर जातात कामाला, पण आपण घरात बसून आपण पण हे घर बसून करू शकतो. हे बघा आदितीचं. मी लॉंग व्हिडिओ आता जास्त दिवस केला नाही, शॉर्टच व्हिडिओ टाकते. मला आता टाईम पण भेटत नाही जास्त लॉंग व्हिडिओ करायला. हे बघा आदिती काय बोलते आहे.
गाईज, उद्या आहे, गाईज, उद्या आमचं प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे, तर आम्हाला गिफ्ट भेटणार असेल, म्हणजे मला दोन गिफ्ट भेटणार आहेत. तर मग मी उद्या तुम्हाला त्याची अनबॉक्सिंग करवेल, दाखवेल की मला काय काय भेटले त्याच्यात. तर उद्याच्या व्हिडिओसाठी पण रेडी राहा, फुल व्हिडिओ काढणार आहे गाईज.
हा बघा, सार्थक आला क्लासने. हाय कर रे.
हाय.
आता ट्युशन आलाय. किती वाजता? 5 वाजता गेलता ना?
हा, 5 ते 7.
5 वाजता गेलता. बोल, काय शिकवलं टीचरने आज?
आम्हाला टीचरनी आज ग्राफ शिकवलं. ग्राफमध्ये आम्ही मागच्या टायमाला सब बार ग्राफ शिकलेलो आणि आज आम्हाला पर्सेंटेज बार ग्राफ शिकवलं.
काढ बॅग, बॅग काढ बाळा. तू कितवीला आहे क्लासला?
मी आता 8 स्टँडर्डला आहे.
सुद्धा मांडी घाल, पालथी मांडी काढा. हा बघा, आता आलाय ट्युशनने. होमवर्क झालं का शाळेचं?
ना, आता करायचं.
करायचं शाळेत.
थोडासा खाणार, मग करणार.
नाश्ता करणार आता. नाश्ता करून मग होमवर्क करणार तो स्कूलचा. काय अभ्यास दिलाय तो शाळेचा. हे बघा आदिती, आता हिचा टाईम झालं शाळेला जायचं, ट्युशनला जायचं. आता हिचा टाईम झालं आदितीचं. आता शाळेत काय चालू आहे तुझं? स्पोर्ट्स चालू आहे ना?
आमचं आज सिलेक्शन होतं, तर माझं झालंय. मी रनिंगमध्ये एक काय सिलेक्ट आणि रनिंग आणि डंबल रेस. डंबल रेसमध्ये आता तुम्हाला माहीत, तुम्हाला वाटत असेल डंबल उचलायचं का नाही, त्यामध्ये असं ठेवणार रेसिंग ट्रॅकवर सगळे, एक डंबल, एक बॉल आणि परत डंबल. मग आपल्याला पळत जायचं आहे, डंबल घ्यायचं आहे, परत वापस पळत येऊन आपण जिथं उभा होतो पहिला रनिंग करायचं पहिला तिथं ठेवायचं, परत जायचं, परत परत बॉल घ्यायचा, परत बॉल घेऊन तिथं ठेवायचं डंबलच्या बाजूला, परत जायचं, परत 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 तो डंबल घेऊन यायचा आणि तिथं ठेवायचं. मग परत ते सगळं उचलून आपलं हे जे डंबल आणि बॉल होतं ना ते सगळं उचलून न्यायचं गोणी म्हणजे सॅकच्या बाजूला न्यायचं आणि तिथं ठेवायचं.
झालं.
मग आपण असं सॅकमध्ये आपला पाय घालायचा दोन्ही आणि अशी उलटी उडी मारायची. तुम्हाला वाटत असेल सरळ मारायचे, पण सरळ नाही, अशी उलटी उडी मारायचे आणि पडायचे खूप चान्सेस वाटत होते मला, पण मी पडलो नाही, कोणच पडलं नाही आमच्यामधलं तसं. तर मी त्यात सिलेक्ट झालो.
पोरांचे स्कूलमध्ये स्पोर्ट्स चालू आहे. ते गोणी उडीमध्ये आदिती सिलेक्ट झाली आहे ना आदिती?
हा.
आदिती लंगडीमध्ये पण सिलेक्ट झाली.
आणि मी याच्यामध्ये पण सिलेक्ट झाले.
कशात सिलेक्ट झालीस?
ते असतं ना
कशात?
पटेटो रेस.
हां.
आमच्यात पटेटो रेस होती.
हां.
आम्हाला असं पटेटोज दिलते. तुम्हाला वाटत असेल पटेटो कुठून आले, तर आमच्या इथे कॅन्टीन पण आहे ना वाटते, तिथून आले असेल. मग आम्ही बटाटे घेतलेले आणि आम्हाला आहे ना असे बटाटे अलग अलग असे असे ठेवलेले. आम्हाला एवढं इथं एक बटाटा आणि इथं एक टोकरी. मग आम्हाला पळत जायचं त्यात घ्यायचं, पळत जायचं त्यात घ्यायचं. त्याच्यात पण आम्ही सिलेक्ट झालो.
बघा, खुशी आली, खुशी आहे.
हे बघा छोटीशी खुशी. हाय कर खुशी, हाय कर ना.
हाय.
हाय. शाळेत ना आली?
दीदी, तुम्ही चाल ट्युशन नाही गेले?
आता चालले चालले चालले, आता चालले.
मी जाऊन आलो का?
हे बघा,
काल नाही गेले
मी जाऊन आलो.
ट्युशनला आले.
आता.
दीदीला सोडायला आले ट्युशनला. खुशी, तू दीदीला जाते सोडायला? बोल ना ह्याच्यात. तू आता आली शाळेत ना?
हा, मी आता नाही नाही.
हा.
मी शाळेत ना आता आली.
शाळेत ना आली. हा, ते आता शाळेत ना आली. तिची पण दुपारचे. कितवीला तू स्टँडर्डला?
बी.
हा.
ज्युनियर.
ज्युनियरला आहे, ज्युनियरला आहे बघा ही.
ज्युनियर बी.
ज्युनियर बीला आहे बघा कशी. <laughs> लय ॲक्टिव्ह आहे पोरगी.
नको, चला आपण जा तिथं.
भारी आहे, भारी आहे, चांगली आहे. खालची माय मैत्रिणीची मुलगी आहे. गायस, आमचं घर छोटंच आहे, लय मोठं नाही. म्हणून आता मी हे आधी ते आता चालले ट्युशनला.
मागं बस. दिवाळीला तिथं
हे आता दोघं बघा खेळायला आलेत बॉल बॉल, सार्थक आणि खुशी.
राहू दे तिथे तिथे. बस.
चला, आता मी व्हिडिओ आता बंद करते.
बाय गाईज, मी आता ट्युशन.
बाय.
बाय.
जास्त वर उचलू नको, नुसतं असं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.